तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पोलीस भरतीमध्ये विचारला जाणारा टॉपिक आहे. हा टॉपिकचं नाव आहे तर गुणोत्तर व प्रमाण. या टॉपिकवरील आपण उदाहरणे घेणार आहोत, ते आपण ट्रिकच्या माध्यमातून लक्षात ठेवणार आहोत. तर टाईप पहिला आहे, तर त्या टाईपमधला पहिला प्रश्न 30 सेकंदाचे 3 मिनिटाशी गुणोत्तर किती? तर 30 सेकंदाचे तर सेकंदाखाली सेकंद लिहून घ्यायचं आहे व 3 मिनिटाचे रूपांतर आपल्याला काय करायचं आहे तर सेकंदामध्ये रूपांतर करायचं आहे. तर 3 मिनिटाचे सेकंदामध्ये 180 सेकंद, तर यांना दोघांना भाग घालायचा. हा 0 कट केला, हा 0, 3 1 3, 3 संग 18, तर आपलं उत्तर आहे 1:6. प्रश्न दुसरा, 25चे 45चे गुणोत्तर किती? तर 25 लिहून घ्यायचं आहे व 25 आणि 45 या पद्धतीने लिहायचं आहे व त्यांना भाग घालायचा आहे. तर 5 5 25, 5 9 45, तर यांना जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत भाग घालायचा आहे व ह्याचे उत्तर आहे 5 9. तर टाईप दुसरा आहे, तर एक स्कूटर 10 लिटर पेट्रोलवर 450 किलोमीटर अंतर कापू शकते, तर 180 किलोमीटर अंतर कापण्यास किती पेट्रोल लागेल? तर आपल्याला किती म्हणलेलं आहे पेट्रोल आणि अंतर, तर पेट्रोल किती 10 लिटरमध्ये 450 किलोमीटर अंतर जाऊ शकते आणि 180 किलोमीटर अंतर हे किती मिनिटामध्ये म्हणजे एक्स म्हणजे, तर आपल्याला काय करायचं आहे तिरकस गुणाकार करायचा आहे. तर तिरकस गुणाकार 10 गुणिले 180 भागिले 450 या पद्धतीने भाग घालायचा आहे. हा 0 कट झाला, हा 0 वरचा 0 कट झाला, तर त्याला भाग घालायचा आहे. 5 दुने 10, 5 नव्वे 45, 9 1 9, 9 दुने 18 या पद्धतीने भाग घालायचा आहे. बे दुने 4, तर उत्तर आहे. तर आपला दुसरा प्रश्न, 2 डझन पेरूची किंमत 24 रुपये आहे, तर 5 पेरूची किंमत किती? 2 डझन म्हणजे 24, तर 24ची किंमत किती आहे? 24 रुपये आहे. तर काय म्हणले 5 पेरूची किंमत 5 बरोबर किती? तर आपल्याला काय करायचं आहे तिरकस गुणाकार करायचा आहे. तर 5 गुणाकारामध्ये 24 भागिले 24, तर 24 24 कट झाले, 24 1 24, 24 1 24, म्हणजे उत्तर आहे 5. तसाच पुढील प्रश्न, 2 लिटर दुधाला 5 रुपये किंमत पडत असल्यास 10 लिटर दुधाला किती रुपये किंमत पडेल? तर 2 लिटर दुधाला 5 रुपये किंमत, तर काय म्हणलं आहे 10 लिटर दुधाला किती, तर 10 बरोबर किती? तर काय करायचं आहे तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस, तर 10 गुणिले 5 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, पाचा पाचा 25, तर 25. उत्तर आहे 25.